नमस्कार मंडळी, जय भीम. चला तर मग आता सकाळची धावपळ सुरू झालेली आहे आणि सकाळी सकाळी खूप वेळ होतो, पटापट वेळ निघून जातो, कारण की पावसाळा सुरू झालेला आहे उन्हाळ्यामध्ये. आणि बघा आता मी भाजी केलेली आहे. भाजी कशाची केली मी, भाजीचा खूप विचार येतो सकाळी सकाळी. तर भाजी केलेली आहे मी, कवड्याची भाजी केलेली आहे. बघा भाजी अशी भाजी झालेली आहे आपली. आणि बघा आता दाजीची खूप धावपळ चाललेली आहे, कारण की दाजी आता आठवडाभर घरीच आहेत आणि घरी आहेत तर मग घरचे कामं चालतील. तर घरचे कामं बघा काय करत आहेत दाजी. बघा हे आपले टिनाचे छत होते ना, याला सर्व याला कलरिंग करतात दाजी आता. त्यासाठी हे थोडेसे जंगलेले होते, ते जंगलेले होते त्याच्यामुळे ते दाजी घासत आहेत पूर्ण. आणि घासल्यानंतर कलरिंग करतील. आणि कलर सुद्धा दाजीने आणलेला आहे. हे सर्व घासतील आता, सर्व याला कलरिंग करतील. कोणता कलर देता याले?
हा येलो,
कलर कोणता देता याले? येलो कलर, पण नाव काय कलरचं?
पिवळा, ऑइल पेंट,
अरे कलर, हा ऑइल पेंट देत आहे. आणि थंड राहण्यासाठी, थंड राहण्यासाठी,
ड्रॅम्पू.
थंड राहण्यासाठी वेगळा आणि रंग आला नाही पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा वेगळा. तर बघू आता आपण, पण पावसामुळे काही सुचत नाही आहे. आभाळ खूप आलेला आहे बघा वातावरण बाहेरचं, आणि सर्वच राहिलेलं आहे, हे बांधकाम पण राहिलेलं आहे छोटंसं. बघू आता कधी होते. चला तर मग नऊ वाजलेले आहेत आणि खूप धावपळ सुरू झालेली आहे आणि मला वेळ होणार मग कोचिंग क्लासवरती जायसाठी. तर चला आता आपण आपला आजचा ब्लॉग हा इथंच थांबू. आणि तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि आम्हाला सपोर्ट करा. चला तर मग बाय, सी यू, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.